नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकनला क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आर टी ई पंचवीस टक्के ॲडमिशन पोर्टलवरती नवीन अपडेट्स आलेले आहेत. त्यामध्ये दोन हजार सव्वीस सत्तावीस या वर्षासाठी आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेसाठी प्रवेशपात्र शाळांचे व्हेरिफिकेशन दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीसपासून सुरू झालेले आहे. परंतु जानेवारी महिना संपत आलेला आहे आणि अजूनही काही शाळांचे व्हेरिफिकेशन बाकी आहे. त्यामुळे बरेच पालक संभ्रमात आहेत की आर टी ई ॲडमिशन्स कधीपासून चालू होतील. तर साधारण फेब्रुवारीचा पहिला आणि दुसरा आठवडा जाऊन त्यानंतर हे ॲडमिशन्स चालू होतील. आत्ता सध्या तरी शाळांचे व्हेरिफिकेशन आणि नोंदणी चालू आहे आणि फेब्रुवारीच्या साधारण पंधरा तारखेच्या नंतर विद्यार्थ्यांचे नोंदणी आणि ॲडमिशन फॉर्म्स चालू होतील. पण आत्ता सध्या वेबसाईटवरती काय अपडेट्स आलेले आहेत ते आपण पाहूयात. त्यासाठी आपल्याला अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे आर टी ई ॲडमिशन्ससाठी. ही ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आता पाहूयात यामध्ये काय नवीन अपडेट्स आलेले आहेत ते. तर इथे या पोर्टलवरती आल्यानंतर असे काही बॉक्सेस आपल्याला दिसतील की ज्यामध्ये notification, self declaration, G R about entry level age, required documents, list of schools असे खूप सारे ऑप्शन्स दिसतील. तर इथं हा जो लिस्ट ऑफ स्कूल्स हा ऑप्शन दिसतोय, याच्यावरती आपण पाहणार आहोत की काय नवीन अपडेट्स आलेले आहेत आणि किती टक्के शाळांची नोंदणी झालेली आहे. यामध्ये पहिला ऑप्शन येतो स्टेट महाराष्ट्र, त्यानंतर डिस्ट्रिक्ट, डिस्ट्रिक्टवरती जायचं आहे, तिथं सिलेक्ट करायचं आहे, आपलं कोणतं जे डिस्ट्रिक्ट आहे ते इथं टाकायचं आहे. आपण आता इथे पुणे टाकणार आहोत. त्यानंतर सर्च बाय ब्लॉक किंवा बाय नेम. जर तुम्हाला तुमच्या जवळच्या स्कूलचे नाव माहिती असेल तर तुम्ही नावानुसार इथे सर्च करू शकता किंवा बाय ब्लॉक पण तुम्ही सर्च करू शकता. बाय ब्लॉक सिलेक्ट करूया. त्यानंतर इथे ब्लॉक सिलेक्ट करायचा आहे की कुठल्या ब्लॉकमधल्या शाळा आपल्याला पाहायच्या आहेत. आपण आता आकुर्डी सिलेक्ट करूया.
त्यानंतर आर टी ई कोटा किंवा ऑल, ऑलमध्ये तुम्हाला सर्व शाळांची लिस्ट दिसेल आणि आर टी ईमध्ये फक्त आर टी ईमध्ये ज्या पात्र आहेत त्या शाळांची लिस्ट दिसेल. तर आपण इथे आर टी ई ऑप्शनवरती क्लिक करणार आहोत. Academic year twenty six twenty seven आणि सर्च या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ही लिस्ट जी आहे ती दिसेल. हे पहा, इथे शाळांची जी यादी आहे ती आपल्यासमोर दिसत आहे. यामध्ये साधारण एकशे पंधरा शाळांचं नोंदणी झालेली आहे आणि या लिस्टमधून तुम्ही पाहू शकता की तुमच्या एरियामध्ये कोणत्या शाळा यामध्ये नोंदणी झालेल्या आहेत आणि त्या शाळांसाठी तुम्ही नंतर फॉर्म भरू शकता. आता या शाळांच्या लिस्टवरती समजा तुम्हाला शाळेची माहिती पाहायची आहे तर तुम्ही या शाळांच्या नावावरती क्लिक करायचं आहे. तर इकडे तुम्हाला त्या शाळेबद्दल संपूर्ण माहिती इथे दिसेल. स्कूलचं नाव, त्यानंतर स्कूलची कॅटेगरी दिसेल आणि त्या स्कूलमध्ये कितवीपासून ते कितवीपर्यंतचे वर्ग आहेत ते कळेल. त्यानंतर कोणत्या एरियामध्ये ही स्कूल येते हे सगळं आपल्याला इथे पाहता येईल. आपल्याला या स्कूलचं गुगल लोकेशनसुद्धा इथे चेक करता येतं. त्यानंतर इथे फर्स्ट स्टँडर्डसाठी लागणारं मिनिमम एज आणि मॅक्झिमम एज हे सुद्धा दिलेलं आहे. त्यानंतर शाळांमध्ये असणारी टोटल स्ट्रेंथ किती आहे आणि आर टी ईच्या सीट्स किती आहेत हे सुद्धा आपल्याला पाहता येतं. आता आपण दुसरी एखादी स्कूल बघूया, एस एस गुप्ता. तर आता या स्कूलची पण माहिती ओपन झालेली आहे आपल्यासमोर. पहा, S S Gupta established year म्हणजेच ही शाळा कधीपासून सुरू झालेली आहे तर दोन हजार एकोणीस. त्यानंतर स्कूलची कॅटेगरी फक्त प्रायमरी आहे किंवा अप्पर प्रायमरी आहे हे सुद्धा इथे दाखवलं जातं. आणि standard from first to eight म्हणजेच पहिलीपासून आठवीपर्यंत आपण या स्कूलमध्ये मुलांना शिकवू शकतो.
त्यानंतर इथे एरिया दिलेला आहे, डिस्ट्रिक्ट पुणे आणि तालुका आकुर्डी. त्यानंतर बोर्ड कोणते आहे तर स्टेट बोर्ड. मीडियम कोणते आहे? English medium. आणि त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे आपल्याला या स्कूलचे गुगल लोकेशनसुद्धा इथे चेक करता येते, चेक ॲड्रेस लोकेशनवरून. आणि त्यानुसार तुम्ही आधीच शाळांचं सिलेक्शन करून ठेवू शकता की आपल्याला कोणत्या स्कूलसाठी फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर इथं दिलेलं आहे फर्स्ट स्टँडर्ड, म्हणजेच पहिलीसाठी लागणारं मिनिमम एज आणि मॅक्झिमम एज. मिनिमम एज आहे पाच वर्ष अकरा महिने आणि पंधरा दिवस आणि मॅक्सिमम एज आहे सात वर्ष पाच महिने तीस दिवस. यांची टोटल स्ट्रेंथ आहे थर्टी फाईव्ह, पस्तीस. आणि आर टी ॲडमिशनच्या सीट्ससाठी जागा आहे बारा. टोटल व्हॅकन्सी आहेत बारा. तर असंच आपण दुसरे ब्लॉक्स आणि दुसऱ्या स्कूल्स हे सर्व यातून पाहू शकतो. आता आपण हवेली सिलेक्ट करूया आणि आर टी कोटा सिलेक्ट करूया आणि सर्च करूया. तर आता ही हवेली तालुक्यातील सर्व स्कूल्सची लिस्ट ओपन झालेली आहे. या लिस्टमध्ये एकोणसाठ शाळांची नोंदणी पूर्ण झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा तालुका किंवा ब्लॉक सिलेक्ट करून यामध्ये किती शाळांची नोंद झालेली आहे ते पाहू शकता आणि आपल्या घराजवळ कोणत्या शाळा आहेत त्या सिलेक्ट करून ठेवू शकता. त्यामुळे तुम्हाला ॲडमिशन्सच्या वेळी जे फॉर्म चालू होतील तिथे स्कूल सिलेक्ट करणं सोपं जाईल. विद्यार्थ्यांची नोंदणी आणि ऑनलाईन फॉर्म साधारण फेब्रुवारीच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये येतील. तर तोपर्यंत आपण कागदपत्रांची तयारी करून ठेवा. त्यामध्ये निवासाचा दाखला म्हणजेच आधार कार्ड किंवा रेशन कार्ड किंवा वीज बिल असेल किंवा त्यानंतर जन्माचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला आणि अपंगत्व प्रमाणपत्र जर असेल तर आणि पासपोर्ट साईज फोटो, हे सगळे डॉक्युमेंट्स रेडी करून ठेवा आणि म्हणजे तुम्हाला फॉर्म भरणे सोपे जाईल. नवीन अपडेट्स आल्या की लगेच तुम्हाला चॅनलवर नोटिफिकेशन मिळेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तोपर्यंत धन्यवाद.